आज आपण अकरा ते वीस या अंकांचं अंकी आणि अक्षरी लेखन ह्या नोटा मांडून प्रत्यक्ष कृतीतून कसं करायचं हे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. दहा हे आहेत दहा रुपये. हे दहा आणि एक, दहा आणि एक रुपया मिळून होतो अकरा रुपये. मग हे अकरा अंकामध्ये कसं लिहितात तर या पद्धतीने अंकात लिहितात अकरा आणि अक्षरामध्ये अकरा कसं लिहितात तर या पद्धतीने लिहितात अकरा.
अकरा,
तर यामध्ये आपण आणखी एक रुपया वाढवू आणि किती रुपये झाले बघू. दहा, अकरा, बारा. दहा आणि हे दोन बारा. हे बारा अंकात कसं लिहितात तर या पद्धतीने बारा आणि अक्षरामध्ये बारा कसं लिहितात तर या पद्धतीने लिहितात बारा.
बारा,
बारामध्ये एक वाढवला, दहा, अकरा, बारा, तेरा. दहा आणि तीन तेरा. अंकामध्ये तेरा या पद्धतीने लिहितात तेरा आणि अक्षरामध्ये तेरा असं लिहितात तेरा.
तेरा,
तेरामध्ये आणखी एक मिळवला, मोजू किती झाले दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. दहा आणि चार चौदा. मग हे चौदा अंकात कसं लिहितात तर या पद्धतीने चौदा आणि अक्षरामध्ये असं लिहितात चौदा.
चौदा,
चौदा मध्ये एक मिळवला असा की तयार झाले पंधरा. कसं बघा, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. दहा आणि पाच पंधरा. मग हे पंधरा अंकात कसं लिहितात तर या पद्धतीने पंधरा आणि अक्षरात कसं लिहायचं पंधरा तर या पद्धतीने पंधरा.
पंधरा,
या पंधरामध्ये आणखी एक रुपया मिळवू आपण. मग दहा आणि हे सहा होतात सोळा. आपण मोजूयात दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. दहा आणि सहा सोळा. सोळा अंकात कसं लिहितात या पद्धतीने लिहितात सोळा आणि अक्षरामध्ये सोळा कसं लिहितात या पद्धतीने लिहितात सोळा.
सोळा,
सोळामध्ये आणखी एक रुपया मिळूयात आपण. मग दहा आणि हे सात सतरा होतात. आपण मोजूयात दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. सतरा अंकामध्ये कसं लिहितात तर या पद्धतीने लिहितात सतरा आणि अक्षरामध्ये लिहितात सतरा.
सतरा,
सतरामध्ये आणखी एक रुपया मिळवूयात. दहा आणि आठ अठरा होतात. आपण मोजूयात दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा. हे अठरा अंकामध्ये असं लिहितात अठरा आणि अक्षरामध्ये अठरा असं लिहितात अठरा.
अठरा,
या अठरामध्ये आणखी एक रुपया मिळवूयात आपण. दहा हे दहा रुपये आणि हे नऊ रुपये. दहा आणि नऊ रुपये मिळून झाले एकोणीस रुपये. आपण मोजूयात दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. हे एकोणीस अंकामध्ये असं लिहितात एकोणीस आणि अक्षरामध्ये नवीन पद्धतीनुसार या पद्धतीने लिहितात एकोणीस.
एकोणीस,
अंकी आणि अक्षरी या पद्धतीने लिहायचं. एकोणीस. एकोणीस मध्ये आणखी एक रुपये मिळूयात. मग हे दहा रुपये आणि हे दहा रुपये मिळून होतात वीस रुपये. आपण ओळीनं मोजूयात. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. हे वीस अंकामध्ये कसं लिहितात तर या पद्धतीने लिहितात वीस, आणि अक्षरामध्ये वीस या पद्धतीने लिहितात वीस.
वीस.
आता इथं गंमत बघा, हे देखील दहा रुपये आहेत आणि हे देखील दहा रुपये आहेत. आपण एक ते दहा या अंकांमध्ये बघितलं की सुट्ट्या दहासाठी हे बंदी दहा कसे तयार होतात, जेव्हा हे सुट्टे दहा एकत्र करतो, एकत्र मिळवतो तेव्हा तयार होतात हे दहा. मग या दहासाठी आपण दहा रुपयाची ही नोट देखील घेऊ शकतो. बघा मग हे दहा आणि दहा देखील हे वीस झाले आणि हे दहा आणि हे सुट्टे दहा, दहा आणि दहा देखील वीस झाले. मग जेव्हा आपण एकवीस ते तीस अंक सुरू करणार आहेत तेव्हा वीस घेताना हे दहा आणि हे दहा घेणार आहोत. मग हे दहा म्हणजे एक दशक, हे दहा म्हणजे आणखी एक दशक, हे झाले दोन दशक, दोन दशक म्हणजे वीस. मग वीस आणि एक एकवीस हे पाहूयात पुढील भागामध्ये. आज आपण अकरा ते वीसचा व्हिडिओ पाहिला. याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की जेव्हा मी अकरा रुपये काढले तेव्हा दहापासून मोजायला सुरुवात केली. दहापासून मोजायला सुरुवात का केली तर मुलांना लक्षात यावं की दहाच्या पुढे अकरा, दहाच्या पुढेच अकरा, बारा असं असतं. ही पहिली महत्त्वाची सूचना. आणि दुसरी म्हणजे जेव्हा मी आता हे चौदा, समजा मी आता सोळा काढले तर मी मोजताना काय केलं, पंधरा काढताना सुद्धा दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा असं मोजलं. सोळा काढल्यानंतर दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा असं मोजलं. असं का केलं, जे की मी एक ते दहाच्या व्हिडिओत पण सांगितलं की पुन्हा पुन्हा जेव्हा नवीन अंक शिकतो आपण, आता हा सतरा आहे, जेव्हा नवीन अंक शिकतो, नवीन अंक शिकताना जर ओळीनं पुन्हा पहिल्यापासून अकरापासून किंवा दहापासून जर मोजलं तर पुन्हा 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 मोजून हे सर्व अंक मुलांच्या पंधरा असू देत, सतरा असू देत, हे सर्व अंक मुलांच्या छान लक्षात राहतात. त्यामुळे तुम्ही देखील सराव घेताना जेव्हा नवीन पुढचा नवीन अंक शिकवताय, समजा आता तुम्ही अठरा अंक शिकवताय तर अठरा अंक शिकवताना दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि मगच अठरा घ्या. आणि असं अठराचा सराव करूनच मुलांना संख्या लिहायला, अंकी आणि अक्षरी लिहायला आणि वाचायला शिकवा. सर्वात महत्त्वाची सूचना, रोज फक्त एकच अंक शिकवायचा. तुम्ही काय करा, वर्षभर आपल्याकडे तीनशे पासष्ट दिवस असतात. तीनशे पासष्ट दिवसामध्ये कमीत कमी दोनशे दिवस तरी आपल्याला आरामात मिळू शकतात. आणि आपल्याला अंक फक्त शिकवायचे आहेत एक ते शंभर अंक. एक ते शंभर अंक शिकवायचे असल्यामुळं तुम्ही काय करायचं, रोज मुलांना फक्त एकच अंक, अंकी अक्षरी एक हे असं शिकवायचं. आणि मोजताना हे बघा इथं एक, हे असं असा रोज एकच अंक घ्यायचा मुलांचा. जेव्हा अकरा शिकवले तेव्हा दहा आणि एक अकरा, एका दिवशी एकच अंक शिकवायचा. एकच अंक शिकवल्याचा फायदा काय होतो की मुलांना त्या अंकावरती कॉन्सन्ट्रेशन करता येतं आणि मुलं अंक विसरलेत किंवा मुलांच्या लक्षात राहत नाही ही समस्या परत उद्भवत नाही. त्यामुळे रोज एकच अंक शिकवा. रोज एक अंक घेतला तर आपल्याला फक्त शंभर दिवस लागत आहेत. शंभर दिवसामध्ये इयत्ता पहिलीची मुलं असू देत, अंगणवाडीची असू देत किंवा इयत्ता दुसरीमध्ये अंक विसरलेली मुलं असू देत, ती एक ते शंभर अंक अगदी व्यवस्थित वाचणार आहेत. पण त्याच्यासाठी तुम्हाला लक्षात काय ठेवावं लागेल की रोज फक्त एकच अंक शिकवायचा. तुम्ही देखील असा सराव घेऊन बघा आणि तुम्हाला याचा प्रत्यय कसा आलाय मला नक्की कमेंट करून कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. मी देखील अकरा ते वीस अकरा ते वीस अंक शिकवताना याच पद्धतीनं कृतीतून मुलांना अकरा ते वीस अंक अंकी आणि अक्षरी लिहायला सांगा. आधी अगोदर असे अंक मांडायचे, वस्तू मांडायच्या आणि त्याच्यानंतर अंकी आणि अक्षरी संख्या लिहायची. असा सराव घेतल्यामुळं अंक मुलांचे कधीही विसरत नाहीत आणि ते परफेक्ट लक्षात राहतात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.